परभणीत भीमशक्ती संघटनेचे जिल्हाधिकार्‍यांना साकडे. गायरानधारकांच्या सातबारावरील पोटखराब हा शब्द हटवण्याची मागणी. गायरानधारकांच्या सातबारावरील पोटखराब हा शब्द हटवून गायरानधारकांबाबत काढलेला आदेश तत्काळ रद्द करावा अशी मागणी भीमशक्ती संघटनेने जिल्हाधिकार्‍यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. जिल्ह्यातील शेकडो गायरानधारक शेतकऱ्यांना अनेक वर्षापासून सातबारा मिळालेला आहे, परंतु तो सातबारा देताना त्यावर पोटखराब असा शब्द उल्लेख केलेला असल्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना कोणतीही बँक कर्ज देत नाही. महाराष्ट्र शासनाने 2021 साली गायरानधारक शेतकऱ्यांच्या सातबारावरील पोटखराब हा शब्द काढून टाकावा असा शासन निर्णय जाहीर केला, परंतु आजपर्यंत पोटखराब हा उल्लेख सातबारावरून काढून टाकण्यात आलेला नाही. त्यामुळे हा शब्द तत्काळ काढून शेतकऱ्यांना पीक कर्ज व पीक विमा मिळवण्याच्या अडचणी दूर कराव्यात अशी अपेक्षा या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Parbhani जिल्ह्यातील गायरानधारकांच्या वतीनं आज भीमशक्ती संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सातबारावाले गायरानधारक जेवढे आहेत त्यांच्या सातबारावरील पोटखराब हा शब्द काढून टाकण्यात यावा आणि जेणेकरून या गायरानधारकांना पीक विमा आणि पीक कर्ज मिळेल यासाठी आम्ही विनंती केली. ही विनंती आमची 10 दिवसामध्ये मान्य करावी असं आम्ही कलेक्टर ऑफिस यांना कलेक्टरना सांगितलेलं आहे. त्यांनी देखील तात्काळ कारवाई करण्याचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे आणि जर 10 दिवसाच्या नंतरही देखील ही मागणी आमची पूर्ण झाली नाही तर मात्र भीमशक्ती संघटनेच्या वतीनं Parbhani जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिससमोर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही या निवेदनात देण्यात आलेला आहे. धन्यवाद.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने ज्या गायरानधारक आहेत, जे गेल्या अनेक वर्षापासून ज्यांच्यावर समजा सातबारावर पोटखराब हा शब्द आलेला आहे, तो पोटखराब हा शब्द काढून घेण्यात यावा याकरिता व त्याचबरोबर गेल्या महिन्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी जो नियम काढला, जो आदेश दिला होता की हे गायरान खाली करा, तर ते गायरान खाली न करता त्यांनी आपला आदेश मागे घ्यावा या संबंधित आज भीमशक्ती वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे व त्यांना येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये जर त्यांनी या कारवाई नाही केली तर या पूर्ण महाराष्ट्रभर या संदर्भात गायरानच्या निवेदन आंदोलन छेडण्यात येईल अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे.